म्हणजे तुमच्या मुलांच्या राजकीय भविष्यासाठी तुम्ही सर्वसाधारण मराठी मुलांचे बळी देणार? अशी आपली मराठी अस्मिता अशी वाढवणार आहोत आपण? एखाद्याचा जीव घेऊन, एखाद्याचा बळी घेऊन कुठे चाललोय आपण, विचार केला पाहिजे. आणि म्हणून मला आता असं वाटायला लागलंय की हे भाषेवरचं जे असुरी प्रेम आहे ना, थांबवा आता. हे असुरी प्रेम थांबवा. आपल्या पोरांचे बळी जायला लागलेत, आपली मुलं मरायला लागली आहेत. पहिला बळी आज तिकडे गेला, आज पहिली ठिणगी आहे ही. आणि आता तरी सुधरा. अतिशय अतिशय वाईट परिस्थिती आहे. परिवार आणि त्यांच्याकडे सगळीकडे आल्यानंतर इतकं काय बोलणार आम्ही, काय सांगणार आहोत. पण मला विश्वास आहे की येणाऱ्या काही दिवसांमध्ये पोलीस ज्यांनी कोणी अर्णवला मारलाय, त्याचा बळी घेतलाय, त्यांना शोधून काढतील आणि कठोरात कठोर शासन असं त्यांना होईल की पुन्हा कोणी धजावणार नाही. मराठी भाषेचा अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे ना, आपली मातृभाषा आहे. पण म्हणून दुसऱ्या भाषेचा द्वेष करून कसं काय काय होणार आहे मला सांगा. आज आपलीच पोरं आपल्याच पोरांच्या जीवावर उठली, आपल्याच मराठी पोराला दुसऱ्या मराठी पोरांनी मारलं, काय मिळवलं? म्हणजे तुमच्या मुलांच्या राजकीय भविष्यासाठी तुम्ही सर्वसाधारण मराठी मुलांचे बळी देणार? याचं उत्तर मी नाही, अख्खा maharashtra मागतोय.